आपण जर केंद्रशासित प्रदेशातील लोकसभेच्या जागांचा जर विचार केला तर लोकसभेच्या ज्या जागा असतात या लोकसंख्येनुसार ठरवण्यात येत असतात. वर्तमानमध्ये आपल्याला माहीत आहे की भारतात अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहे. जी आपल्याकडे आठ केंद्रशासित प्रदेश आहे त्यापैकी सर्वाधिक लोकसंख्येचा केंद्रशासित प्रदेश जो आहे तो दिल्ली आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये सर्वाधिक लोकसभेच्या जागा असेल केंद्रशासित प्रदेशाच्या तुलनेमध्ये, आणि ते किती? सात. त्यानंतर दिल्लीनंतर सर्वाधिक लोकसंख्येचा जो केंद्रशासित प्रदेश आहे तो आहे जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश, आणि तिथं आहे एकूण पाच केंद्रशासित प्रदेशाला दिलेल्या जागा आहे लोकसभेच्या. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर आपल्याला माहीत असलं पाहिजे की दादर नगर हवेलीमध्ये लोकसभेची एकच जागा होती आणि दमन आणि द्वीपमध्ये एक होती. मात्र दोन हजार वीसमध्ये या दोन्ही केंद्रशासित प्रदेशाचं जे काय करण्यात आलं, एकत्रीकरण. परिणामी आता काय झालेलं आहे की दादर नगर हवेली आणि दमन द्वीप हा एकच केंद्रशासित प्रदेश आहे आणि इथं लोकसभेच्या आता दोन जागा झालेल्या आहेत. आता उरले किती? पाच लो केंद्रशासित प्रदेश, आणि या पाचही केंद्रशासित प्रदेशांमध्ये प्रत्येकी एक एक लोकसभेची जागा आपल्याला पाहायला मिळतं. ती कशी? तर लडाखमध्ये एक केंद्रशासित प्रदेशाला जागा भेटलेली आहे. त्याच्यानंतर जे आहे चंदीगड केंद्रशासित प्रदेशाला एक जागा आहे. त्याच्यानंतर लक्षद्वीपला एक, पुदुचेरीला एक आणि अंदमान आणि निकोबार जे आहे केंद्रशासित प्रदेश त्याला एक. तर अशा प्रकारे सर्वाधिक लोकसभेच्या जागा ज्या आहेत ते दिल्लीला एकूण सात, त्याच्यानंतर जम्मू काश्मीरला पाच, नंतर दादर नगर हवेलीला दोन आणि उरलेले पाचीच्या पाचही केंद्रशासित प्रदेशाला प्रत्येकी एक लोकसभेची जागा आहे असं आपण म्हणू शकतो.